ही कार्यकर्त्यांची त्यांची वैयक्तिक भावना असू शकते, परंतु या राज्यामध्ये निवडणुका आम्ही एकत्र लढणार आहे. जागा वाटप सगळे एकत्र बसून करणार आहे आणि जे कोणी कार्यकर्ते अशा प्रकारचं बोलले असतील त्यांची समजूत काढण्याचं काम त्या त्या पक्षाचे नेते करतील. जे कोणी हाके असो किंवा देशमुख असो जर बोलले असतील तर त्यांच्याशी आम्ही संपर्क साधू आणि त्यांना युतीचा धर्म पाळा अशा प्रकारचे आदेश आम्ही देऊ.
अजित पवार आल्यामुळे भाजपला नुकसान होत आहे असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
आणि हे एखादा स्थानिक कार्यकर्ता असा बोलला असेल, बोलला नसेल असं नाही आहे, पण माझं असं मत आहे अजित पवार आल्यामुळं किंवा एकनाथराव शिंदे आल्यामुळं सरकार आलं आमचं आणि सरकार आल्यामुळं आम्ही जनतेची सेवा करू शकलो, जनहिताच्या योजना राबवू शकलो, त्यामुळे आमचं काही नुकसान झालं असं आम्हाला वाटत नाही.
एकत्रितच निवडणुका होतील का मग?
एकत्रित म्हणजे हो, महायुती म्हणून आम्ही एकत्र लढणार.
जागा वाटपाबाबत काही?
जागा वाटपाबद्दल सगळे नेते मंडळी एकत्र बसतील आणि जागा वाटप करतील.
अजित पवार हे महायुतीमधून बाहेर पडतील अशी देखील चर्चा आहे.
नाही, अशा प्रकारची चर्चा आहे, त्या चर्चेला काही अर्थ नाही आहे. आमच्या बैठका झाल्या, बैठकीत ठरलं की तिघांनी मिळून एकत्र निवडणुका लढायच्या.
Thank you.